मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील सर्व कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिल्यानंतर मुंबई महानगरपालिकेकडून त्या संदर्भात कारवाई करण्यात आली. दादरमधील कबूतरखाना मुंबई महापालिकेकडून हटवण्यात आला होता. तसेच कबूतरखान्यावर ताडपत्री टाकून तो बंद देखील करण्यात आला होता. मात्र याविरोधात जैन समाजाने आवाज उठवला होता. आज मुंबईच्या दादरमध्ये जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी ताडपत्रीही फाडल्याचं सांगितलं जात आहे. अशातच कबूतरखान्याचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यावेळी दादरमध्ये कबूतरखान्याजवळ प्रचंड संख्येने कबुतरांनी काय केलं तुम्हीच पहा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कबूतरखाना पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्याच्यावर काळ्या रंगाचे छत लावण्यात आले आहे. पण ही कबुतरे अनेक वर्षापासून या ठिकाणी दाणे टिपण्यासाठी येत आहेत. त्यामुळे हे ठिकाण ती सहजासहजी ते सोडतील असे वाटत नाही. ही कबुतरे अन्नाच्या शोधात आसपासच्या परिसरात फिरताना दिसत आहेत. सध्या दादरमध्ये शेकडो कबुतरांचे थवेच्या थवे उडताना दिसत आहेत. जणू कबुतरांचे थवेही या गोष्टीचा निषेध करत आहेत की आम्ही इथून हलणार नाही असा संकेत देत असल्याचं लोक म्हणत आहेत. अनेक कबुतरे मरणसुद्धा पावताना इथं दिसत आहेत. खरं तर कबुतरांमुळे लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना श्वास घेण्यास त्रास होतोय, त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.